रामकृष्ण हरी बंधू भगिनींनो, संत नरहरी सोनार यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने किंवा जन्मोत्सव असेल तर जन्मोत्सवाच्या निमित्ताने या दोन्हीही वेळेला संत नरहरी महाराजांचा या ठिकाणी विचार आपल्या आणि त्यांचं जीवनचरित्र आपल्या समोर मांडावं याच उद्देशानं हा व्हिडिओ आपण या ठिकाणी निर्माण करतो आहोत. सर्वप्रथम मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. संत नरहरी सोनार यांच्या प्रतिमेला आणि विचारांना मनपूर्वक अभिवादन करतो. खरं तर 13व्या शतकामध्ये आध्यात्मिक लोकशाही निर्माण करण्याचं काम जे अत्यंत महत्त्वाच्या संतांनी केलं, त्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, गोरा कुंभार, चोखा महार आहे, सावतामाळी आणि अशाच पद्धतीनं विविध जातीमध्ये जन्माला आलेल्या संत परंपरेच्यामध्ये नरहरी सोनार यांचाही उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. आणि सोनार या समाजामध्ये जन्माला येऊनही त्यांनी जी विठ्ठलाची सुरुवातीला शिवाची भक्ती करून नंतर जी विठ्ठलाची भक्ती करून खऱ्या अर्थानं ते संत परंपरेत एक श्रेष्ठ संत झालेले आहेत. त्यांचा जन्म श्रावण शुक्ल त्रयोदशीला झालेला आहे, इसवी सन 1193ला. तर त्यांचा जन्मदिवस कधी असतो? तर श्रावण शुक्ल त्रयोदशीला असतो आणि त्यांचा जन्म 1193ला पंढरपूर या ठिकाणी झालेला आहे. तर त्यांची पुण्यतिथी ही माघ वद्य तृतीयेला असते. पुण्यतिथी कधी आहे? माघ वद्य तृतीयेला साजरी केली जाते. त्यांच्या वडिलांचं नाव अच्युतराव तर आईचं नाव सावित्रीबाई अशा पद्धतीचं होतं. त्यांच्या पत्नीचं नाव जर आपण बघितलं तर या ठिकाणी गंगा अशा पद्धतीचं आहे. त्यांना नारायण व मालू अशा प्रकारची दोन अपत्ये असलेलेही आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या लग्नाबद्दलची कथा अशी सांगितली जाते की त्यांच्या आई वडिलांनी त्यांना बोलावलं आणि सांगितलं की आम्ही आता म्हातारे झालेले आहोत आणि पिकलं पान कधी गळून पडेल सांगता येत नाहीये, त्यामुळं तू विवाह करावास असं आम्हाला वाटतं. तेव्हा आज्ञाधारक पुत्र असलेल्या नरहरींनी सांगितलं की ठीक आहे, तुमची आज्ञा मी मान्य करून लग्न करतो, परंतु मला पत्नी अशी हवी आहे की ती माझ्या शिवाच्या भक्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा अडचण आणणार नाहीये आणि मग आई वडील म्हणाले की नाही, अशी सुसंस्कारी पत्नी तुला आम्ही बघून देतो. आणि पंढरपुरातलीच एक अशी संस्कारी मुलगी गंगा नावाची, तिच्याबरोबर त्यांचं विवाह लावून देण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं पत्नीनं देखील त्यांना आयुष्यभर संगत साथ खूप चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. नरहरी सोनारांच्या चरित्रात असं सांगितलं जातं की ते सुरुवातीला केवळ शिवाचीच पूजा करत असत, कारण घरामध्ये त्यांचे वडील हे शिवभक्त होते. ते महादेवाची पूजा करताना हे लहान असलेले नरहरी तिथं बसून ही सगळी पूजा बघत असायचे. शिवलीला अमृत असेल, शिवस्तोत्रे असतील, पुराण असतील, त्याचबरोबर शिवपार्वतीच्या कथा त्यांनी लहानपणापासून ऐकलेल्या होत्या आणि म्हणून शिवभक्तीचाच या ठिकाणी प्रभाव या नरहरीवरती झालेला लहानपणापासून आपण पाहतो. या काळामध्ये नामदेव महाराजांचा तिथे बोलबाला होता, परंतु त्यांची कीर्तन ऐकण्याचा किंवा त्यांचा सहवास करण्याचा विचार नरहरींनी सुरुवातीला केलेला नाही आहे. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की हे जे नामदेव आहेत ते विठ्ठलाचे भक्त आहेत आणि मी शिवभक्त आहे आणि त्यामुळं विठ्ठल भक्ताच्या जवळ जाण्याचं काही मला कारण नाही आहे. अशा प्रकारचा विचार सुरुवातीला नरहरी सोनार त्यांच्याबद्दल करताना आपल्याला दिसून येतात. त्यांचं म्हणणं होतं की शिव आणि पार्वती हेच या जगाचे नियंते आहेत, सर्व काही आहेत, बाकी कुठलाच देव या ठिकाणी महत्वाचा नाही आहे. अशा प्रकारचा विचार ते करताना दिसतात. एके दिवशी आई वडील पंढरपूर पासून जवळच असलेल्या कोराटी या गावी गेलेले आहेत आणि तिथेच राहत असताना त्यांचं निधनही त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि मग आई वडिलांच्या विना पोरक नरहरी बनलेले आहेत. ते मल्लिकार्जुन म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करायचे आणि उरलेल्या वेळामध्ये आपल्या सोनारकीचा व्यवसायही ते करत आलेले आपण पाहतो. त्यांना असं वाटायचं की विष्णू, राम हे काही श्रेष्ठ अवतार नाही आहेत. हे जर श्रेष्ठ अवतार असते तर ते महादेवांना शरण आले नसते. ज्या अर्थी हे महादेवाला शरण आलेले आहेत त्या अर्थी हे दोन्हीही कोण, हे जे देव आहेत अन्य राम आणि विष्णू हे काही श्रेष्ठ नाही आहेत, असा विचार ते सुरुवातीला करत आलेले आहेत. नित्यनियमानं शिवपार्वतीचं दर्शन ते करत आलेले आहेत आणि आपला व्यवसायही सोनारकीचा ते करत होते. याच काळामध्ये त्यांनी अनेक अभंग रचलेले आहेत. त्यापैकी काही अभंगांचा विचार मी व्हिडिओमध्ये पुढे आपल्यासमोर थोडक्यामध्ये का असेना परंतु ठेवणारच आहे. त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारी एक घटना घडली ज्यामुळं त्यांचं जीवन एकदम पालटून गेलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कोणती घटना आहे तर त्या पंढरपुरामध्ये हे सोनारकीचा व्यवसाय करत होते. त्याच पंढरपुरामधील एक धनाढ्य व्यापारी जे आलेले आहेत, जे देवगिरीचे आहेत. देवगिरीचे एक धनाढ्य व्यापारी ज्याचं नाव आहे गोपाळ शेठ कस्तुरे, हे या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी विठ्ठलाला आपल्याला पुत्र व्हावा, सोन्याचा करगोटा वाहीन किंवा कमरेला बांधेन अशा प्रकारचा नवस केलेला आहे आणि या नवसाला विठ्ठल पावलेले आहेत, त्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. आणि म्हणून करदोडा बनवण्यासाठी, करगोटा बनवण्यासाठी ते पंढरपूरमध्ये सोनारांच्याकडं चौकशी करता करता ते नरहरी सोनारांच्याकडे येतात आणि म्हणतात की मला करगोटा पाहिजे आहे. ते म्हणतात कशासाठी? तर हा कस्तुरे नावाचा सावकार सांगतो की मला विठ्ठल कृपेने पुत्रप्राप्ती झालेली आहे. नरहरी सोनार म्हणतात विठ्ठल कृपेने नाही, शिवकृपेने म्हणा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी शिवालाच महत्त्व द्यायचं असं सुरुवातीचं त्यांचं चरित्र आपल्याला पाहायला मिळतं. मी विठ्ठलाचे तोंड बघत नाही आणि म्हणून हा करगोटा तुम्ही माझ्याकडून काही बनवून घेऊ नका, दुसऱ्या कुठल्याही सोनाराकडून बनवून घेतलास तरी चालेल, मला हे काही बनवता येणार नाही. अशा प्रकारचा नकार या कस्तुरे सावकारला या ठिकाणी नरहरी सोनार देतात. कारण त्यांना वाटतं की विठ्ठलाला करगोटा बनवायचा आहे आणि आपण तर विठ्ठलाचं तोंड बघत नाहीयेत, मग हा करगोटा बनवायचाच कशाला? म्हणून ते म्हणतात की अन्य किसी कोणत्या सोनारा कोणते बनवून घ्या. परंतु हे सावकार जे कस्तुरे आहेत ते म्हणतात की नाही, मला तुमच्याकडनंच करगोटा बनवून पाहिजे आहे. आणि मग ते म्हणतात ठीक आहे, विठ्ठलाच्या कमरेचं माप आणून द्या, मी करगोटा बनवून देतो. आणि मग त्यांचं माप आणून दिलं जातं विठ्ठलाच्या कमरेचं, हा हे करगोटा बनवतात, बांधण्यासाठी घेऊन जातात. कोण? नरहरी सोनार नाही, तो जो काही सावकार म्हणा, त्यांचा प्रतिनिधी म्हणा, बांधायला घेऊन जातात. तर चार बोट करगोटा जास्त म्हणजे ढिला झालेला दिसतो. परत येऊन नरहरी सोनारला सांगतात की करगोटा मोठा होतोय, त्याला छोटं करा. चार बोटानं तो छोटं करतो. पुन्हा बांधायला गेलं तर आणखीन करगोटा या ठिकाणी वेगळीच पद्धतीचं पाहायला मिळते. पहिल्यांदा मोठा झाला होता तर दुसऱ्यांदा आता करगोटा पुरायलाच तयार नाही, चार बोट या ठिकाणी कमी पडायला लागलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा नरहरी सोनार चार बोट करगोटा वाढवून देतात. परंतु असं केलं तरीही ते काही माप जुळत नाही आहे. आणि मग सावकार म्हणतात की काहीही करून तुम्हीच चला आणि त्या विठ्ठलाच्या कमरेचं माप घ्या. ते म्हणतात की मी येईन, परंतु मी त्या विठ्ठलाचं तोंड बघणार नाही आहे. म्हणतात काही हरकत नाही, नाही बघितलं तरी. आणि मग डोळ्यावर पट्टी बांधून या ठिकाणी विठ्ठलाच्या कमरेचा करदोडा, दरोडाही म्हणतो आपण, करगोटाही म्हणतो, त्याचं मोजमाप घेण्यासाठी या ठिकाणी नरहरी सोनार मंदिरामध्ये जातात आणि माप घेण्यासाठी म्हणून जेव्हा असे हातात कमरेकडं वळतात आणि बघतात तर हाताला त्यांच्या काय लागलेलं आहे, तर त्यांच्या हाताला सर्प लागलेला आहे, 10 हात लागलेले आहेत, मस्तकावर जटा आहे, झुळझुळणाऱ्या गंगेचा धारेचा स्पर्श त्यांच्या हाताला लागतो. पट्टी तर डोळ्यावर बांधलेली आहे आणि त्यांच्या लक्षात येतं, अरे हे तर आपण महादेवाच्याच मंदिरात आलो आहेत, कारण हे सगळं जे हाताला लागतंय ते महादेवांचेच रूप आहे. आणि म्हणून मग ते डोळे उघडून बघतात तर काय, तिथं महादेव नसतात, तर विठ्ठलाच्याच गळ्यात तुळशीची माळ आणि जे काही विठ्ठलाचं वर्णन सुंदर ते ध्यानोबा विठेवरी करकटेवरी ठेवून या तुळशी हार गळाव कासे पितांबर आवडे निरंतर म्हटले ना संत तुकाराम महाराजांनी, तसंच रूप या ठिकाणी नरहरी सोनारला पाहायला मिळतं. त्यांना पश्चाताप होतो की आपण विठ्ठलाचं तोंड बघितलं. पुन्हा ते या ठिकाणी डोळे बंद करून पुन्हा या ठिकाणी कमरेचं माप घ्यायला जातात, तर पुन्हा पहिल्यासारखंच पिंड हाताला लागते, वेगळ्या प्रकारचं महादेवाचं स्वरूप त्यांना दिसायला लागतं. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की आपण करतोय ते चूक करतोय, कारण हरिहरा भेद नाही नका करू वाद, या पद्धतीचं काम आहे. खरं तर महादेवामध्ये आणि विठ्ठलामध्ये कुठल्याच प्रकारचा भेदभाव नाही आहे, हे दोन्हीही एकच आहेत. आपण अज्ञानापोटी अशा प्रकारे वागत होतो, हे चुकीचं करत होतो, या गोष्टीचा त्यांना पश्चाताप होतो. आणि या ठिकाणी तिथून पुढे मात्र ते हरी आणि हर या दोघांचीही मनोभावे भक्ती करताना दिसतात. अशा प्रकारचं त्यांच्या जीवनामध्ये एक परिवर्तन झालेली घटना सांगितली जाते. त्यांची पत्नी त्यांना मला दागिने करून द्या म्हणून आग्रह करते, आपल्या पत्नीचा हट्ट ते पूर्ण करतात आणि असं म्हणतात की ते दागिने घालून प्रवास करताना चोर तिचे दागिने चोरून घेऊन जातात. तरी नरहरी सोनार म्हणतात चिंता करू नकोस, विठ्ठलाचं स्मरण कर, हे दागिने कुठं जाणार नाही आहेत. आणि खरोखरच काही दिवसाच्या नंतर चोर पकडला जातो आणि गंगा जी काही नरहरी सोनारांची पत्नी आहे तिचे दागिने परत आणून दिले जातात. आणि या ठिकाणी खरोखरच पत्नीला देखील आपल्या पतीच्या शब्दांची किंमत आणि भक्तीची किंमत लक्षात येते आणि मग गंगा देखील आणखीन मनपूर्वक विठ्ठलाची भक्ती करायला लागते. आपल्याला माहीत असेल की त्यांनी देवाचे सोनार होऊन या ठिकाणी रामनामाचे सोने चोरण्याचं काम, देवा तुझा मी सोनार, ही त्यांची अत्यंत प्रसिद्ध रचना आहे याच निमित्ताने. आणि म्हणून नरहरी सोनार यांनी समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, प्रथा यांचं समूळ उच्चाटन व्हावं यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेलं त्यांच्या चरित्र वाचनातून आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही आहे.
त्यांच्या अंतिम समयाबद्दल, हे जग सोडून जात असताना त्याबद्दलचं वर्णन करणारी एक रचना संत साहित्यामध्ये आलेली आहे. त्या रचनेवरून त्यांनी कधी समाधी घेतली त्याचं आपल्याला निश्चितपणे दिशादर्शन होतं. ती रचना अशी आहे: शक करता शालिवाहन, शके 1235 जाण, प्रमाथी नाम वस्तरे पूर्ण, माघ कृष्ण प्रतिपदा, भूवैकुंठ पंढरी क्षेत्र, नरहरी सोनार परम पवित्र, मध्यानी आला कुमुदुनी मित्र, देह अर्पिला तयाने. तर अशा पद्धतीनं शके 1235ला त्यांनी पंढरपूर या ठिकाणी दुपारीच्या कालावधीमध्ये समाधी घेतलेली आहे, असं वर्णन त्यांच्या संबंधानं आपल्याला या रचनेतनं पाहायला मिळतं. नवनाथांच्या पैकी जे अत्यंत महत्त्वाचे नाथ गहिनीनाथ आहेत, ते गहिनीनाथांचे नरहरी सोनार हे शिष्य राहिलेले आहेत आणि ही देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि शके 1235ला त्यांनी समाधी घेतली. आजही पंढरपूरला विठ्ठल मंदिराच्या शेजारीच त्यांचं समाधीचं मंदिर आपल्याला पंढरपूरला पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचे हे वारकरी संप्रदायातील अत्यंत महत्त्वाचे संत म्हणून आपल्याला नरहरी सोनार यांच्याकडे पाहावं लागतं. त्यांच्या अनेक रचना प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या रचनांच्या पैकी काही रचनांचा विचार आपण आता इथून पुढे करणार आहोत. त्यांची जी एक रचना आहे, नव्हे ते सगुण नव्हे ते निर्गुण, नव्हे ते सगुण नव्हे ते निर्गुण, जाणती हे खूण तत्वज्ञानी, आहे ते अंबर निशब्द निराळ, अद्वय केवळ जैसे तैसे, म्हणे नरहरी सोनार तै क्षर अक्षर, परेहून परात्पर ब्रह्म जैसे. ईश्वराचं वर्णन करत असताना ते निर्गुणही नाही आहे, ते सगुणही नाही आहे, क्षरही नाही आहे, अक्षरही नाही आहे. अशा पद्धतीनं ईश्वराच्या स्वरूपाचं वर्णन या रचनेतनं त्यांनी मांडलेलं आपल्याला दिसून येतं. पुढच्या रचनेमध्ये ते म्हणतात, ऐरावती ऐरावत बहुथोर, त्याला अंकुशाचा मार. त्यांची फार प्रसिद्ध रचना आहे. ऐरावत म्हणजे ऐरावत नावाचा हत्ती किती प्रचंड मोठा असतो, परंतु अंकुशाच्या मारानं त्याची नकारात्मकता त्याच्या मनामध्ये बसलेली असते की हे अंकुश लागला, त्याच्या तालावर आपण नाचलं पाहिजे. अशा पद्धतीनं सकारात्मक विचार जर आपण सोडला, नकारात्मक विचाराच्या आहारी गेलो तर ऐरावत हत्तीची जी दशा होती तशी दशा आपली होते. म्हणून आपण नकारात्मक विचार स्वीकारायचा नाही आहे, सकारात्मक विचार स्वीकारायचा असा एक आशय आपल्याला याच्यातनं घेता येतो. ते म्हणतात, ऐरावत बहुथोर त्याला अंकुशाचा मार, व्याघ्र बहु भयंकर त्याला सापळा हो थोर, सर्प विष हो विकार मंत्र वल्ली केली थोर, देह जठराग्नी भारी अन्न पाणी शांत करी, गुरु गैबीनाथ नरहरी दासा अंकित.
अनेक दृष्टांत देऊन त्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी उत्तर आहे, प्रश्न असेल तर. जसं की या ठिकाणी त्यांनी सांगितलं की ऐरावताला उत्तर काय आहे, तर अंकुशाचा मारामुळं ऐरावत वटणीवर येतो किंवा जाग्यावर राहतो. वाघ किती जरी भयंकर असला, बहु असला तरी त्याला सापळ्यामधनं बंदिस्त करून करता येतं. अशा पद्धतीनं ते म्हणतात की गहिनीनाथ हे माझे गुरु आहेत आणि त्या गुरूंनी माझ्यातले काम क्रोध आदी जे विकार आहेत ते काढून टाकले आणि मला अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आणण्याचं मोठं काम केलेलं आहे. काय तुझी थोरी वर्णू मी पामर, होसी दया कर कृपानिधी. या ठिकाणी बघा काय, तुझं सरसी दया नाही आणि काशी, असे ऋषिकेशी नवल एक, जनहो जोडी करा नाम कंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवासी, नरदेही साधन समता भावभक्ती, निजदास चित्ती संत सेवा, गुरुपदी निश्चळ परब्रह्मा पाहे, नरहरी राहे एकचित्त. या ठिकाणी या रचनेमध्ये संतांच्या संगतीचं आणि गुरुची सेवेचं महत्व ते परोपरीनं या ठिकाणी वर्णन करतात आणि या दोघांना देखील आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्व आपण दिलं पाहिजे, गुरुला आणि संताला. याचं वर्णन या रचनेतनं त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढच्या रचनेत ते म्हणतात, काही करीना उपाय दिवसे दिवस व्यर्थ जाय, संसारी नाही समाधान न चुकती जन्म मरण. ते म्हणतात की काही करीना उपाय दिवसे दिवस व्यर्थ जाय. माणसाचं कसं चाललंय तर कुठल्याच प्रकारचा उपाय न करता आलेला दिवस निघून चाललाय, परंतु त्याच्यावर आपण उपाय करायला शिकलं पाहिजे. संसारामध्ये किती जरी आपण राहिलं तरी समाधान नाहीये, जन्म मरण याच्यातनं काही चुकणार नाहीये. म्हणून संसारी नाही समाधान न चुकती जन्म मरण, शेन लोणी सोने कासे एक मोले विके कैसे. शेणाचं आणि सोन्याचं मोल एक असू शकतं का? असू शकत नाहीये. दुर्जन संग त्यागावा संत संग तो धरावा. दुर्जनाच्या संगतीमध्ये राहू नका आणि संत संग मात्र कधीही सोडू नका. नरहरी जोडोनिया कर उभा सेवे निरंतर. आणि अशा पद्धतीनं मी देखील माझी गुरुची सेवा मी सोडलेली नाही आहे, दुर्जनाची संगती केलेली नाही आहे, संत संगतीलाच महत्व दिलेलं आहे. आपण देखील तेच करावं. अशा प्रकारे हात जोडून या ठिकाणी नरहरी विनवणी एका अर्थानं या रचनेच्या माध्यमातून आपल्यासमोर करताना दिसून येतात. पुढे काय म्हणतात बघा, कृपाळू समर्था सद्गुरु अनंता गुरु कृपावंता दया करी. आपल्या गुरुचं वर्णन करताना अनेक विशेषण लावून गुरुचं महत्त्व ते परोपरीनं वर्णन करतात. गुरुला म्हणतात कृपाळू आहेस तू, समर्थ आहेस, अनंत आहेस, कृपावंत आहेस, दया करणार आहेस. अनाथ अपराधी तारी हा भवाब्दी, मृगजळ नदी तारी देखा. अनाथ आणि अपराधी असणाऱ्या माझ्यासारख्या शिष्याला तुम्ही या क्षीराब्दीमधनं संसाराच्या तारावं. गुरुवर्या, दिनाचा दयाळू, भक्तांचा कनवाळू, करिता सांभाळू हरिभक्तीचा. हरिनाम उच्चारी देव कृपा करी, भक्तांचा कैवारी पांडुरंग. कृपाळू भगवंते पुरविला हेत, मुखी नामामृत नरहरी. जर आपण त्या देवाचं नामस्मरण केलं तर देव आपल्याला प्रसन्न होतो आणि देव प्रसन्न झाला तर मग आपल्याला कुठल्याही संकटामध्ये अडकून राहू देत नाहीये, संकटातनं बाहेर काढतो. म्हणून देवाचं नाव, गुरुची कृपा, संतांची संगती, दुर्जनांच्या संगतीचा त्याग या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये केल्या पाहिजेत असं नरहरी सोनार आपल्याला सांगतात. चित्राया चित्रे काळी भिंतीवरी, तैसे जगसारे अवघे हे. पोरे हो खेळती शेवटी मोडीती, टाकोनिया जाती आपुल्या घरा. तैसे जनसारे करीती संसार, मोहगुणे फार खरे म्हणती. कैसी जड माती चालविली युक्ती, नाना परी होती देह देवा. काही साध्य करा साधुसंग धरा, नाम हे उच्चारा नरहरी म्हणे. या अभंगातनं देहाची नश्वरता, बाकीच्या सगळ्या गोष्टींची नश्वरता आहे. ही काही कुठलीच गोष्ट आपल्याकडं टिकणारी नाही आहे. टिकणारं काय असेल तर देवाचं नाव आहे, संतांची संगती आहे आणि त्यामुळं या दोन गोष्टीला आपण आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व दिलं पाहिजे. अशा प्रकारचा विचार या रचनेतनं ते आपल्यासमोर मांडतात. नरहरी सोनार यांची अत्यंत लोकप्रिय असलेली जर रचना कोणती असेल तर ती ही आहे जी आता मी आपल्यासमोर ठेवतोय, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. आपल्याला माहिती आहे की रचना अजरामर झाली आहे की देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार. देह बागे सरी जाणे, अंतरात्मा नाम सोने. त्रिगुणाची करुणी मूस, आत ओतिला ब्रह्मरस. जीव शिव करुणी फुंकी, रात्रंदिवस ठोका ठोकी.
देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. विवेक हातवडा घेऊनी काम क्रोध केला चूर्ण, मन बुद्धीची कातरी, राम नाम सोने चोरी, ज्ञान ताजवा घेऊन हाती, दोन्ही अक्षरे जोखिती, खांदा वाहुनी पोतडी, उतरला पैल थेडी, नरहरी सोनार हरीचा दास, नरहरी सोनार हरीचा दास, भजन करी रात्रंदिवस, भजन करी रात्रंदिवस, तुझे नामाचा व्यवहार. देवा तुझा मी सोनार. किती सुंदर रचना नरहरी सोनारांची आहे. ज्या व्यवसायामध्ये ते काम करतात त्या व्यवसायाची उपमा देऊन त्यांनी आपल्या शरीराला दागिना सोनं कसं बनवता येईल, म्हणजे जीवात्म्याला परमात्म्यापर्यंत कसं घेऊन जाता येईल, त्यासाठी कोणता हातोडा वापरला पाहिजे, फुंकी कोणती वापरली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं अत्यंत सुंदर अशा प्रकारची रचना नरहरी सोनारांची प्रसिद्ध अशा प्रकारची ही रचना आहे. या रचनेवरून देखील आपल्याला नरहरी सोनारांचं साहित्य किती दर्जेदार पद्धतीचं होतं या गोष्टीचा अनुमान आपण करू शकतो. पुढच्या रचनेमध्ये ते म्हणतात की देह जन्माला व्यर्थ झाले पापाचे पर्वत, काही नाही तीर्थ केले जन्मोनिया व्यर्थ झाले, दान धर्म नाही केला देह मसनवटी गेला, नरहरी सेवक सद्गुरूचा दास हो साधू संताचा. काय म्हटले त्यांनी की आपण मानवाच्या जन्माला, देह आपल्याला मानवाचा जर मिळालेला आहे आणि जर या देहातनं आपण पापाचे पर्वत जर उभे करत असू तर ह्या देहातनं आपण काही साध्य केलेलं नाही आहे. जर आपण तीर्थक्षेत्र केले नाहीत तर आपला जन्म व्यर्थ आहे. दानधर्म केला नाही तरी आपला जन्म व्यर्थ आहे, नाहीतर मग ते असाच देह मसन वाट्यात जाऊन राहील. आणि म्हणून आपण या ठिकाणी दानधर्म केला पाहिजे, तीर्थक्षेत्रांना जाऊन आलं पाहिजे. अशा काही महत्त्वाचे संदेशही या ठिकाणी ते आपल्याला देताना दिसतात. तर अशा कितीतरी त्यांच्या रचना जवळपास 20, 25, 30 रचना मी या व्हिडिओच्या निमित्तानं घेण्याचा विचार केलेला होता, परंतु व्हिडिओची लांबी लक्षात घेऊन मला असं वाटतं की यापेक्षा आता अधिकच्या रचना घेणं संयुक्तिक ठरणार नाही आहे. त्यांच्या काही रचनावरूनच आपल्याला लक्षात येतं की ते सद्गुरूच्या भक्तीला महत्त्व देतात, ते संत संगतीला महत्त्व देतात, दुर्जन संगती त्यागण्याबद्दल सांगतात. नाशिवंत देह आहे तर या नाशिवंत देहाचा भरवसा नसल्यामुळे आपण लवकरात लवकर ईश्वर भक्तीला लागलं पाहिजे, असे कितीतरी महत्त्वाचे संदेश त्यांनी आपल्या रचनांच्या मधून दिलेले आहेत. तर त्यांचं जीवन चरित्र आणि त्यांच्या रचनांचा जर आपण आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्याचा संकल्प केला आणि त्या दृष्टिकोनातनं प्रयत्न केला तर नरकरणी करे तो नरका नारायण हो जाय हे व्हायला वेळ लागणार नाही आहे. माझ्या सपन सगळेजण नरहरी सोनार यांच्या जीवन चरित्रातला एखादा क्षण एखादा कण उतरवण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यांनी त्यांच्या रचनामधनं जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे सगळी जरी आपल्याला ते पूर्ण करणं शक्य नसलं तरी काही अंशी का असेना परंतु ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करूयात, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करून पुन्हा एकदा नरहरी सोनार यांच्या चरणी नतमस्तक होऊन व्हिडिओला याच ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.